जय भवानी. राजमाता जिजाऊंना वंदन आणि पिठलं भाकरीच्या साध्या नैवेद्यावर भक्तांना प्रसन्न होणाऱ्या आणि गण गण गणात बोते असा घोष करणाऱ्या श्री गजानन महाराजांना देखील माझा नमस्कार. बुलढाण्यामध्ये आलं की आपल्या घरी आल्यासारखं वाटतं. बुलढाण्यातल्या माझ्या लाडक्या बहिणींचा महासागर आज इथं उसळला आहे. या उत्साहाचा, आनंदाचा महासागर, तोच आनंद तुमच्या चेहऱ्यावर देखील आम्हाला तिघांनाही येताना दिसला. आजच्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या कार्यक्रमाला उपस्थित आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपल्या दुसरे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा, केंद्रीय मंत्री प्रताप जाधव नागपूरच्या कोर्टात गेले. आमचे दिलीप वळसे पाटील पण इथे आहेत, शिंगणे साहेब पण आहेत, मगाशी त्यांचं नाव राहून गेलं. आणि काही लोकांनी नागपूरच्या कोर्टात वडपल्ली का काहीतरी नाव आहे त्याचं, तो कोर्टात गेला आणि कालच या योजनेला विरोध करणाऱ्यांनी एक आमदार काँग्रेसचे सुनील केदार, काँग्रेसचा सरकार आलं की लाडकी बहीण योजना आम्ही बंद करू असं वक्तव्य केलं. काही लोक म्हणतात 1,500 मध्ये तुम्ही काय महिलांना खरेदी करणार आहात, विकत घेणार आहात, लाच देणार आहात, काही बोलायला लागले. माझ्या बहिणींचा अपमान करणाऱ्यांना थोडी तरी जनाची नाहीतरी मनाची पाळणार हे आपलं सरकार आहे. आणि म्हणून आज काही लोक सुरुवात झाल्यानंतर योजनेला बदनाम करत होते, म्हणाले पैसे येणार नाहीत. जसे पैसे खात्यात आले की काही लोक म्हणाले पटापट पैसे काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे बाबा, हे देणारं सरकार आहे, ही देना बँक आहे, हे घेणारं सरकार नाही. आतापर्यंत यापूर्वीचं सरकार हप्ते घेणारं होतं, हे सरकार तुमच्या खात्यात हप्ते भरणारं सरकार आहे. याचा आम्हाला अभिमान आहे, याचा आम्हाला अभिमान आहे.
खरं म्हणजे आम्ही तुमचे भाऊ तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही ताकद वाढवली तर हे 1,500चे 2,000 होतील. तुम्ही आणखी बळ दिलं 2,000चे 2,500 होतील. तुम्ही बळ आणखी ताकद दिली, आशीर्वाद 3,000 होतील. आणि 3 पेक्षाही जास्त देण्याची संधी आमच्या हातात आली तर तुम्हाला देताना आम्ही हात आकडता घेणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. कारण ही गरिबी आम्ही पाहिली आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आम्ही आलोय. मी देखील एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. महिन्याची काटकसर काय असायची ती मी माझ्या आईच्या डोळ्यात पाहिली आहे, माझ्या पत्नीच्या डोळ्यात पाहिली आहे. आणि हे 1,500 रुपये जे दिलेत ते लोक म्हणतात हे 1,500 रुपये काय होणार याच्यानी? काही होणार नाही. 1,500 एवढी मोठी रक्कम नाही, पण 1,500 सर्वसामान्यासाठी छोटी रक्कम देखील नाही. आणि म्हणून 1,500 म्हणजे वर्षाला 18,000 रुपये. दोन माझ्या बहिणी असल्या तर वर्षाला 36,000 रुपये, सासूबाई असल्या तर त्यांचे 18,000 रुपये, 54,000 रुपये वर्षाचे. त्या तीन गॅस सिलेंडर मोफत देतो ते वर्षाचे 2,400 रुपये. त्याचबरोबर किसान सन्मान योजना शेतकऱ्याची 6,000 केंद्राचे 6,000 आपले, असे 12,000 रुपये वर्षाचे आपण देतो. मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं मुलींचं मोफत शिक्षण आम्ही करतोय. आणि ज्याला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, वकील व्हायचंय, या राज्यामध्ये त्या मुलीला उच्च शिक्षण घेता येईल. कारण एका मुलीने शिक्षण घेता आलं नाही, आत्महत्या केली, त्याच दिवशी आम्ही हा निर्णय घेतला, आपण पैसे धरतच नाही. आणि म्हणून हे सगळे आज वर्षाला जवळपास एका घरामध्ये मुलीचा जन्म झाला 5,000, पहिलीत गेली 6,000, पाचवीत गेली 7,000, अकरावीत गेली 8,000. 18व्या वर्षापर्यंत त्या मुलीच्या खात्यात 1 लाख रुपये जमा करण्याचा निर्णय तुमच्या सरकारने घेतला आहे. लेक लाडकी लखपती. आणि म्हणून एका घरामध्ये, एका कुटुंबामध्ये, त्याचबरोबर मोदी साहेबांची लखपती दीदी, ड्रोन दीदी, उज्ज्वला योजना, जनधन योजना, महिला सक्षमीकरण, महिला सन्मान, महिला आत्मनिर्भर करा, हे सगळे योजना जर पकडले आपण तर मला सांगा, वर्षाकाठी आपल्या घरामध्ये हजारो रुपये या ठिकाणी येतील. आणि म्हणून आम्हाला 1,500 थांबायचं नाही. महिला बचत गट, त्याचबरोबर या सगळ्या योजनांमधून माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेलं बघायचं आहे, हीच आमची इच्छा आहे प्रामाणिकपणे. आणि म्हणून आता 3,000 रुपये ज्यांच्या खात्यात मिळाले, दादानी मगाशी सांगितलं की 3,000चे 20,000 केले. गणपतीमध्ये आमच्याकडे वर्षावर एक मुलगी आली होती, तिने 1,500 रुपयात घुंगरूंच्या कड्या घेतल्या आणि मी घुंगरू घेऊन आली. ती म्हणाले, ये 1,500च्या घुंगरूंच्या कड्या घेतल्या आणि त्या विकल्या मी, त्यातून मला 10,000 रुपये मिळाले. म्हणजे माझ्या बहिणी फक्त 3,000 1,500 खर्च करण्यासाठी ती योजना राबवत नाहीत, तर त्या पैशातून छोटा मोठा व्यवसाय करण्याची योजना देखील तुमच्या मनामध्ये आहे. ही मोठी गोष्ट आहे, याचं समाधान आम्हाला. आणि मग हे पैसे सगळे अर्थकारणात येतील, मार्केटमध्ये येतील, बाजारात येतील, अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. आणि मोदी साहेबांनी जे 2047 विकसित भारत 2047 या देशाला आर्थिक महासत्ता बनवण्याचं स्वप्न पाहिलंय, त्याची सुरुवात या माझ्या लाडक्या बहिणींच्या या पैशातल्या अर्थव्यवस्थेमुळे त्यालाही चालना मिळणार आहे. खरं म्हणजे सगळ्यात गणित जे आहे, आर्थिक गणित माझ्या लाडक्या बहिणींपेक्षा दुसऱ्याला जमू शकत नाही. कारण महिन्याला दुधाचे पैसे, राशनचे पैसे, मुलांच्या फीचे पैसे, कपड्यांचे पैसे, ट्युशनचे पैसे, हे सगळं भागवण्याचं काम माझ्या लाडक्या बहिणी करत असतात.